मी वंदना घाणेकर, मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित भव्य कथा अभिवाचन स्पर्धा दोन हजार पंचवीस. माझी स्वरचित कथा परीक्षा अभिवाचन सादर करते. कालचा प्रसंग शी, कसं सांगू, कसं समजवू माझ्या मनाला? याला शृंगार म्हणता येईल का? खूप सांभाळत सांभाळत मनाचा तोल जाऊ द्यायचा नाही हे कितीही ठरवलं तरी एखादा क्षण असा येतो की बस. घरी येऊन जवळपास दोन महिने झाले होते. त्याच्या ऑफिसमधील पाच सहा सहकारी त्याला बघण्यासाठी म्हणून आले होते. चहा ठेवायला म्हणून ती आत गेली तर तो तिच्यावरच एकदम जोरात खेकसला. कधीच उठवून बसव म्हणून सांगतोय तरी बसवत नाही. अगे बहिरे, तुला ऐकायला येत नाही का ग? माझ्या मित्रांना अजून पाणी पण आणून दिलेलं नाहीयेस, दे लवकर. सगळ्यांच्या समोर झालेला हा अपमान, पाणउतारा, त्याचीही वाढत जाणारी चिडचिड खूपच वाढली होती. आणि त्यामुळं माझ्या मनाला झालेली ती वेदना माझ्या चेहऱ्यावर दिसलीच की. आणि मग आणि मग असं काही झालं की नंतर कमीत कमी चार पाच तास तरी मला काही सुचत नाही आणि माझ्या डोळ्यातलं येणारं पाणी बिलकुल थांबत नाही, हे मात्र अगदी खरं. आणि हे असं एवढ्यातल्या एवढ्यात खूप वेळेला व्हायला लागलेलं होतं. जेव्हा अपघाताची ही घटना घडली तेव्हा डोळ्यासमोर सगळे प्रश्नच प्रश्न होते. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी दवाखान्यातला पहिला दिवस खूपच जास्त तणावाचा होता. नक्की काय करायला लागेल? दोन तीन डॉक्टर वेगवेगळं येऊन सांगत होते. सगळे रिपोर्ट बघितल्याशिवाय सविस्तर असं कुणी काही सांगतच नव्हतं. दवाखान्यातल्या त्या गूढ वातावरणात भविष्यकाळ मात्र सगळा अंधारमय झाला होता. सगळ्यांच्या केविलवाण्या नजरा, सगळ्यांचे उपदेश आणि भरमसाठ सूचना यांनी तिला गोंधळायला मात्र खूप झालं होतं. पहिल्या दोन तीन दिवसांच्या औषधाने होणाऱ्या बदलांवर आता नक्की काय करायचं आहे, कोणते निर्णय घ्यायचे आहेत यावर सगळ्या डॉक्टरांचं मात्र एकमत झालं होतं. ते म्हणजे त्याला आलेलं कायमचं अपंगत्व शरीराचं. सगळ्यात मुख्य म्हणजे दोन्ही पाय काढावे लागणार हा निर्णय सांगितल्यानंतर तो कसा प्रतिसाद देईल ही खूप मोठी काळजी तिला होती. आणि त्यामुळंच तिच्या मनावर आलेले सगळ्यात मोठे दडपण, मानसिक तणाव जबरदस्तच होता. अखेर अखेर ऑपरेशन करून दोन्ही पाय काढण्याची अंमलबजावणी झाली. तो शुद्धीवर आल्यावर पहिल्यांदा गाडी जोरात आली, गाडी जोरात आली असं ओरडत ओरडतच जागा झाला. लगेच सगळ्या डॉक्टरांनी त्याला सर्व बाजूंनी सावरलं, धरलं. त्याचे घाबरून ओरडणे जवळपास पाच सहा दिवस चालू होते. झोप येत नाही ना असं ओरडत तो सारखा जागा व्हायचा. हळूहळू सगळ्या डॉक्टरांनी, नर्सेसनी सांगून सांगून ती भीती त्याची घालवून टाकण्यास मदत केली होती. आणि मग नियमितपणे औषधही चालू झाली होती. वर्षभराने कृत्रिम पाय बसवता येईल हे डॉक्टरांनी खूप स्पष्ट शब्दात आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. पण पण घरी आल्यानंतर मात्र त्याचा संयम सुटत चालला होता आणि मग त्याला सांभाळणं ही एक कसरतच होऊ लागली. शरीराच्या येणाऱ्या अपंगत्वांवर वर्षभराने काय काय करता येऊ शकतो यावर चर्चा आणि डॉक्टरांशी बोलत बोलत काय करणे सोपे होईल याचा विचार केला गेला. पण पण मनाने येणाऱ्या अपंगत्वाचं काय करायचं? कितीही संयमाने घेतले, समजुतीने घेतले, बोलायचा प्रयत्न केला तरी त्याची मनाची होणारी चिडचिड मात्र संपत नव्हती. दिवसेदिवस वाढतच होती. मनाचा पेशन्स पूर्णपणे संपला होता. तुला सांगायला काय जातं असं म्हणून त्याची आदळापट आणि हातातल्या वस्तू फेकायलाही तो लागला होता. मागच्याच आठवड्यात माझा वाढदिवस असल्याने सासूबाईंनी मला नवीन ड्रेस घालायला लावला. औक्षण केले. घातलेला नवीन ड्रेस खूप छान दिसत होता. त्यांनी माझी दृष्टही काढली आणि काहीतरी त्या एक वाक्य बोलल्या तेव्हा मला हसू आलं, थोडंसंच. पण त्या हसण्यावर सुद्धा त्याचा संताप संताप झाला होता नुसता. रागाने थरथरत होता तो.
माझी ऑफिसमधली रजा संपली. मी ऑफिसमध्ये जायला सुरुवात केली. तेव्हा त्याला असं वाटायचं की मी ही नोकरी सोडावी आणि त्याच्याजवळ चोवीस तास राहावं. पण आर्थिक भार उचलण्यासाठी मला नोकरी करणं गरजेचंच होतं. मनानं आणि शरीरानेही उभारी धरत धरत ऑफिसमध्ये जास्तीचे काम करून पैसे मिळवणंही खूप गरजेचं होतं. त्याची बिनपगारी रजा चालू झाली. गेल्या पंधरा दिवसापासूनच आम्ही घरात थोडाफार स्वयंपाकही करायला लागलो. तर तुम्हाला हे जेवण जातच कसं यावरूनही त्याची चिडचिड व्हायची. खूप आदळआपट करायचा. असेच दिवस एकामागोमाग एक जात होते. माझ्या मनाशी एक खुणगाठ नक्की होती, ती म्हणजे सध्या याला एक तरी पाय ऑपरेशन करून बसवता यायला हवा, तोही लवकरात लवकर, जेणेकरून त्याचं थोडंफार तरी चालणं सहज शक्य होईल. त्याची स्वतःची दैनंदिनी आवश्यक त्या कामं त्याची त्याला करता येतील. पण पण खर्च खूपच मोठा होता. एका समाजसेवी संस्थेने आणि इतर लोकांच्या सहाय्याने, त्याच्या मित्रांच्या सहाय्याने एक कृत्रिम पाय ऑपरेशन करून बसवायचा दिवस येऊन ठेपला. सगळ्या टेस्ट झाल्या, सगळे सोपस्कार करत करत अखेर नवीन पाय बसवला. मग सुरू झालं त्याचं नवीन जीवन. कृत्रिम नवीन पाय ॲडजस्ट करत त्याचं एका पायावर हळूहळू चालणं चालू झालं. खूप दुखायचं, पण त्याला नाईलाज होता. सराव करणं जबरदस्तीचं होतं. जरी दुखले तरी त्याची सवय केल्याशिवाय पर्यायच नाही हे त्यालाही पटलं बरं का. आणि मग नंतर तो हळूहळू का होईना पण छान रिस्पॉन्स, प्रतिसाद मात्र द्यायला लागला. जवळपास पंधरा दिवसांनी, तीन आठवड्यांनी वॉकरच्या सहाय्याने तो बाहेर जाऊन शंभर पावलं चालून आल्यानंतर त्याने मला जोरात हाक मारली आणि खूप समाधान व्यक्त केलं. जवळपास सव्वा वर्षांनी तो माझ्याशी दोन वाक्य खूप सरळ बोलला होता आणि हे माझ्या आणि आमच्या घरातल्यांच्या श्रमाचं सार्थक होतं. खूप छान वाटलं सगळ्यांना.
तिच्या माहेरीही आर्थिक सुबत्तता नव्हती, त्यामुळं लहान वयातच तिला नोकरी करून घरखर्च चालवायला पैसे द्यायला लागायचे. त्यामुळे तिकडून आपल्याला आर्थिक काही पाठबळ मिळेल याची सुतराम शक्यता नव्हती. तेवढ्यात अचानकच तिच्या सासूबाई बाथरूममध्ये पडल्या आणि त्यांचे ताबडतोब एक ऑपरेशन करावे लागले. छोटंसं जरी म्हटलं तरी खर्च बराच येणार होता. सगळी जमावाजमव करता करता तिच्या नाकीनऊ आले. तोही मानसिक आणि आर्थिक ताण तिनं झेललाच. खूप वेगळ्याच पद्धतीने झालेला त्रास, सगळी संकटं पाठोपाठ धावत येतात हे मात्र नक्की. आता दुसऱ्या पायासाठी खर्च करणं तिच्या ताकदीच्या बाहेरचं होतं. बऱ्याच जणांकडून घेतलेले उसने पैसे परत करायचे म्हणजे बरीच वर्ष जाणार होती. फक्त तिचीच ती कमाई अशी किती असणार? मग मात्र तिच्या नवऱ्याने खूप समंजसपणा दाखवत एका पायावरच आपलं पुढील आयुष्य काढायचं हा निर्णय घेतला आणि त्याला मनोमन खूप समाधान वाटलं. एका समाजसेवी संस्थेने देणगी चाका चाकाच्या खुर्चीतून त्याला इकडं तिकडं थोडंफार हलता येत होतं. तीही मनाला एक खूप मोठी उभारी मिळाली होती. आता त्याच्याही मनाने उचल घेतली आणि ऑनलाईन कामाचे पर्याय तो शोधू लागला. जवळपास पंधरा दिवसातच त्याला यश मिळालं आणि त्याचं काम सुरू झालं. थोडीफार कमाई हळूहळू चालू झाली आणि मग हळूहळू दोघांचं सहजीवन खऱ्या अर्थाने होऊ लागलं. लोकांकडून घेतलेले पैसे परत देण्याचे वायदे आता आपण हळूहळू पूर्ण करू शकू हा आत्मविश्वास दोघांनाही मिळाला. ते त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होतं. रुटीन सुरू झालं. मुख्य म्हणजे त्याचा कामात वेळ जाऊ लागला. मोकळ्या वेळेत त्याचे जे इतर ठिकाणी लक्ष जायचे ते सर्व आता कामामध्ये आणि इतर अनेक व्यापांमध्ये जायला लागले. पगार मिळू लागल्याने इतर लोकांशी संवादही होऊ लागला. अनेकांचे घरी जाणे येणे सुरू झाले. तेव्हा त्याला येणारा उत्साह अजून वाढतच गेला आणि मग तिला व तिच्या सासूबाईंना येणारा मानसिक ताण खूप कमी झाला आणि आता तो पूर्वीसारखं मोकळा होऊ लागला. झालेला खर्च वारेमाप असल्यामुळे लोकांची देणी थोडी थोडी का होईना पण सुरू झाली.
तिच्या मनामध्ये काही दिवसांनी दुसऱ्या पायाचंही ऑपरेशन करून दुसरा कृत्रिम पाय बसवूया का असा तिने विषय काढताच त्याच्या डोळ्यात खूप पाणी आलं. तिच्या हातावर हात ठेवून तो म्हणाला, अगं तू मला हे जे आत्तापर्यंत केलेले आहेस, जे कष्ट केलेस, जो काही खर्च केलास, हे सगळं माझ्यासाठी खूप अनमोल आहे. आता मात्र इथून पुढं मी तुला कुठलाही खर्च करू देणार नाही. आहे ह्या एका पायामध्येच मी खूप समाधानी आहे आणि आता मला एका पायानेच माझं सर्व काम करायचंही ठरवलेलं आहे, सवयही झालेली आहे. आणि त्याचं हे समजूतदारपणाचं बोलणं ऐकून तिच्या व तिच्या सासूबाईंच्या डोळ्यात मात्र अश्रूंच्या धारा लागल्या होत्या आणि त्या दोघींनी समाधानाने त्याला एकदम जवळ घेतले. धन्यवाद.